मित्रांनो, 2 दिवसापासून आपल्या देशातल्या दोन पॉलिटिकल पार्ट्या म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टीमध्ये जोरदार कलगीतुरा सुरू आहे. भारतीय जनता पार्टीने काँग्रेस पार्टीवरती आरोप केला आहे की 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीने विदेशी शक्तींचं समर्थन घेतलं होतं. या सर्व गोष्टीला सुरुवात झाली मित्रांनो बुधवारी. बुधवारी अमेरिकेचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी मायामीमध्ये एक समिट होती. या समिटमध्ये जगभरातले उद्योगपती यांनी सहभाग घेतला होता. तर या समिटमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी जवळपास 1.5 तास भाषण केलं आणि या 1.5 तासाच्या भाषणादरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचा उल्लेख केला. डोनाल्ड ट्रम्प असे म्हटले की अमेरिकेकडून जी एड दिली जाते, एड म्हणजे मदत, अमेरिकेकडून जी मदत दिली जाते ती मदत भारतातला इलेक्शन वोट शेअर वाढण्यासाठी म्हणजे मतदान प्रतिशत वाढवण्यासाठी अमेरिकेने भारताला 2022-23 या वर्षामध्ये जवळपास 21 मिलियन डॉलर म्हणजे 182 कोटी रुपये दिले. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प असे म्हटले की भारतासारख्या प्रगतशील देशाला 182 कोटी रुपये किंवा 21 मिलियन डॉलर देण्याची काय गरज होती? हां, त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी ह्याही पुढे जाऊन असं सांगितलं की हे जे 21 बिलियन डॉलर अमेरिकेकडून भारताला दिलेले आहेत, खास करून जी एड दिली जाते, याची चौकशी व्हायला पाहिजे. हे स्टेटमेंट अमेरिकेमध्ये मायामीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी दिल्यानंतर आपल्या देशामध्ये बॉम्ब फुटला. भारतीय जनता पार्टीने काँग्रेस पार्टीवरती आरोप केला होता की 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही परदेशी शक्तींचा तुम्ही पाठिंबा घेतला आणि फॉरेन फंडिंगचा तुम्ही वापर केला. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की हे जे पैसे होते 21 बिलियन डॉलर, डोनाल्ड ट्रम्प ह्याही पुढे जाऊन असं म्हटले की भारत हा श्रीमंत देश आहे, भारत हा जगातला सगळ्यात जास्त कर आकारणाऱ्या देशांमध्ये भारताचा नंबर लागतो. तर भारताला आपले स्वतःचा वोटिंग पर्सेंटेज वाढवण्यासाठी या 182 कोटीची किंवा ह्या 21 बिलियन डॉलरची काय गरज, याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि हे पैसे हे भारतामध्ये इलेक्शन पर्सेंटेज जो वोटिंग पर्सेंटेज आहे तो वाढवण्यासाठी दिले का आणखी दुसऱ्या माणसाला सत्तेवरती आणण्यासाठी दिले? म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांची हिंट कुठं होती ही सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि हे झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीने काँग्रेसवरती आरोप केले, काँग्रेसने भाजपावरती प्रति आरोप केले. यामध्ये मेन मुद्दा असा आहे की एक तर हे स्टेटमेंट दिलं आहे US प्रेसिडेंटनी. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि राष्ट्राध्यक्षाचा जो शब्द असतो किंवा राष्ट्राध्यक्षाची जी प्रतिक्रिया असते ती त्या देशाची ॲथोराईज प्रतिक्रिया असते.
इलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली जी कमिटी अमेरिकेमध्ये स्थापन झालेली आहे, ती अमेरिकेमधून दिल्या जाणाऱ्या जी एड दिली जाते, जी मदत दिली जाते, या सर्व गोष्टींची चौकशी या समितीच्या माध्यमातून सुरू आहे. यामध्ये मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की गेले 5 वर्ष जे बायडन किंवा डेमोक्रॅटिक अमेरिकेमध्ये पॉवरमध्ये होते, अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक पॉवरमध्ये आल्याच्या नंतर आपल्या देशामध्ये कशा पद्धतीने एक वारंवार foreign funding, deep state, George Soros यांचा विषय वारंवार निघत होता. ओपन सोसायटी, फोर्ड फाउंडेशन, है ना, हे सर्व विषय जे होते हे मीडियामध्ये येत होते. आता या सर्व विषयांवरती डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्टेटमेंटनी शिक्कामोर्तब केला आहे की आपल्या देशामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परदेशी शक्तींनी हस्तक्षेप केला होता आणि आपल्या देशातल्या एका प्रमुख पॉलिटिकल पार्टीला या लोकांनी फॉरेन फंडिंग दिली होती. हे खुद्द स्टेटमेंट अमेरिकेचे प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेले. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा की हे सर्व सुरू असताना 2022-23 या वर्षामध्ये सुरू असताना आपल्या देशामध्ये बऱ्याच घडामोडी घडत होत्या. मग त्यामध्ये किसान आंदोलन असेल, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की जे मणिपूरमध्ये जो इन्सर्जन्सी उठली होती, ही मणिपूरमध्ये इन्सर्जन्सीसुद्धा ह्याच कार्यकाळामध्ये उठली होती. मग ह्या सर्व घटनेला किंवा ह्या जे सगळं आपल्या देशामध्ये 22, 23, 24 या सर्व जे चालू होतं, तर यामध्ये सुद्धा या परदेशी शक्तींचा हात होता का, यामध्ये सुद्धा डीप स्टेट होतं का? कारण अमेरिकेमध्ये जर तुम्ही बघितलं तर अमेरिकेची जी गुप्तहेर संघटना आहे CIA, है ना, ही जी CIA आहे, या CIAचं बजेट आहे हे 12 बिलियन डॉलर. आणि ही जी एड दिली जाते, अमेरिकेकडून जी मदत दुसऱ्या देशांना दिली जाते, गरीब देशांना, तिचं बजेट आहे जवळपास 40 बिलियन डॉलर. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असा की हे 40 बिलियन डॉलर वापरण्यासाठी हे जे CIA आहे याला US प्रेसिडेंटची परमिशन लागत नाही. म्हणजे CIA आपल्या पद्धतीने ह्या 40 बिलियन डॉलरचा वापर करू शकते. यामध्ये जर तुम्ही उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला तर ह्याच सर्व जी चौकशी इलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली सुरू होती, यामधून नवीन नवीन रंजक रंजक माहिती समोर येत होती की अमेरिकेने एडच्या माध्यमातून हमासला 100 मिलियन डॉलर दिले कॉन्डोम खरेदी करण्यासाठी. हां, म्हणजे हत्तीचे म्हणतात दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक असतात. कॉन्डोम खरेदी करण्यासाठी 100 मिलियन डॉलर दिले, पण वस्तुस्थिती अशी आहे की हमासनी त्या 100 मिलियन डॉलरचं काय केलं हे सगळ्या जगाला माहिती. आणि हे जे इस्रायल आणि हमासचं जे हे सर्व सर्व चालू होतं त्यामध्ये डेमोक्रॅटचा, CIAचा त्या सर्व रिजनमध्ये, मिडल ईस्टमध्ये किती मोठा हात होता हे सुद्धा जो जिओ पॉलिटिक्स फॉलो करतो त्या सगळ्यांना माहिती. याही पुढं जाऊन शेख हसीना यांचं रिजिम चेंज गेल्या वर्षी बांगलादेशमध्ये झालं, ते कुणी केलं सगळ्यांना माहिती. शेख हसीना सत्तेवरून पायउतार होण्याच्या 7 महिने आधी CIAने अमेरिकेमध्ये किंवा ही जी एड देतात, एड म्हणजे मदत, ह्या एडच्या माध्यमातून जवळपास 22 ते 25 मिलियन डॉलर बांगलादेशमध्ये खर्च केले ट्रान्सजेंडर लोकांच्या डान्ससाठी. म्हणजे हिजड्यांच्या डान्ससाठी 25 बिलियन डॉलर हे अमेरिकेने खर्च केले. जे बायडन प्रशासन होतं ते खर्च केले बांगलादेशमध्ये. म्हणजे मी मगाशी म्हणलो ना, हत्तीचे दाखवायचे वेगळे आणि ते 25 मिलियन डॉलरच्या आडून ह्या लोकांनी बांगलादेशमध्ये काय केलंय हे सगळ्या जगाने बघितलंय. ते 25 मिलियन डॉलर हे शेख हसीना यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणारे, शेख हसीना यांच्या विरोधामध्ये जे पत्रकार होते त्या लोकांना, त्याचबरोबर नाव बिचारा हिजड्यांचं गेलं पण त्यांच्या नावाखाली आलं ट्रान्सजेंडर डान्सचं त्यांनी नाव केलं, पण ट्रान्सजेंडरच्या नावाखाली यांनी बांगलादेशमध्ये काय रान पेटवलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. मग त्यात रॅप लिहिणारे पत्रकार, त्यानंतर सोशल मीडिया, त्याचबरोबर बांगलादेशमधले रॅडिकल एलिमेंट्स असतील आहे ना, या सर्व लोकांना ह्या 25 मिलियन डॉलरमध्ये CIAने या लोकांना विकत घेतलं आणि त्यानंतर अमेरिकेमध्ये काय झालं हे सगळ्यांना माहिती. डोनाल्ड ट्रम्प यांचं एक वाक्य पुढचं अत्यंत महत्त्वाचं होतं. डोनाल्ड ट्रम्प यांचं असं म्हणणं होतं की भारतासारख्या देशाला 21 बिलियन डॉलर म्हणजे आपल्या काहीच नाही, काहीच नाही. आज मित्रांनो आपण जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. 21 बिलियन डॉलर म्हणजे 182 कोटी. जर तुम्ही इलेक्शनच जर आपल्याकडे बघितले तर आपल्याकडं महानगरपालिका किंवा ज्या जिल्हा लेवलच्या ज्या निवडणुका होतात ना, त्या निवडणुकीमध्ये एवढे पैसे खर्च होतात, 182 कोटी. डोनाल्ड ट्रम्प यांचं पुढचं असं वाक्य होतं की 2016ला जे अमेरिकेमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये $2ची जाहिरात रशियाकडून चालवली गेली. $2, $2 म्हणजे 160 रुपयाची जाहिरात रशियाकडून चालवली गेली होती अमेरिकेमध्ये. त्यानंतर अख्ख्या जगाची मीडिया ही डोनाल्ड ट्रम्पच्या मागं लागली होती आणि सांगत होते की डोनाल्ड ट्रम्प हा रशियाचा एजंट आहे, पुतीनचा एजंट आहे, अशी पूर्ण जगाची मीडिया सांगत होती $2साठी. आणि आपल्या देशात 21 मिलियन डॉलर खर्च झाले. याची चौकशी व्हायला पाहिजे असं डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत की त्यांच्या CIAने किंवा त्यांचे जे डीप स्टेट असतील ह्या लोकांनी भारतामध्ये एवढे पैसे कशासाठी खर्च केले, की खरंच यांना इलेक्शन पर्सेंटेज वाढवायचा होता का भारतामध्ये यांना तक्ता पलट करायचा होता? कारण निवडणुकीच्या आधी जॉर्ज सोरोस कशा पद्धतीने ॲक्टिव्ह होता हे सगळ्या देशाने बघितलं. त्याही पुढं जाऊन आपल्या देशामध्ये एक यात्रा आपल्या देशातल्या एका नेत्याने काढली होती. त्या यात्रेमध्ये कोण कोण सहभागी झालं होतं हे सगळं देशाने बघितलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी आपल्या देशातले नेते, विरोधी पक्षाचे प्रमुख नेते हे अमेरिकेत जाऊन कोणाकोणाला भेटले होते हेही सर्व देशांनी बघितले. मग एवढं सगळं होऊन सुद्धा जर डोळ्यावरती जर सामान्यांच्या जर झापडा असतील तर त्यांची बुद्धिमत्ता त्यांना मुबारक. म्हणजे काही करून सत्तेवरती यायचं आहे, त्यासाठी परदेशी शक्तींचा वापर घेतला तरी चालेल, देशाचे तुकडे झाले तरी चालतील, चुकीचा खोटा नेरेटिव्ह पसरवला तरी चालेल. आणि आता दस्तूर खुद्द अमेरिकेच्या प्रेसिडेंटनीच, म्हणजे कुठल्या तिथल्या एखाद्या वर्तमानपत्रात ही बातमी नाही आलेली किंवा दुसऱ्या एखाद्या ऑफिशियलनी ही गोष्ट नाही बोललं, दस्तूर खुद्द डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकन प्रेसिडेंट यांनी हा गौप्यस्फोट म्हणा किंवा तुम्ही हे सनसनाटी म्हणा, त्यांनीच ही बातमी मयामीमध्ये त्यांनी ही बातमी दिली खूप गंभीर प्रकारे. म्हणजे जे वारंवार जो George Soros, George Soros, George Soros, George Soros हा फक्त चेहरा आहे. जॉर्ज सोरोसच्या मागे डीप स्टेट आहे आणि या डीप स्टेटच्या उरावरती CIA नावाची एक गुप्तहेर संघटना आहे. ती आपल्याकडं मणिपूरमधली इन्सर्जन्सी असेल, भारतामध्ये होणारं ख्रिश्चन कन्व्हर्जन असेल, त्यानंतर पंजाबमधलं ड्रग्जचं असेल, ह्या सर्व गोष्टीमध्ये खास करून डोनाल्ड लुई नावाचा एक माणूस आहे. डोनाल्ड लुई ज्या पद्धतीने दक्षिण भारतामध्ये जो नेरेटिव्ह सेट करण्याचा हे लोक प्रयत्न करतात, यामागं सुद्धा हेच लोक आहे. आणि यांना आपल्या देशातले काही सूर्याजी पिसाळ, जयचंद मदत करते. मित्रांनो, आपलं जरी कुणी किती पैसे दिले सत्तेवरती आणण्यासाठी, आपण काय बांगलादेश नाही. आपले कोर व्हॅल्यू खूप महत्त्वाचं आहे. एक देश म्हणून एक जी व्हॅल्यू असते ती आपली खूप महत्त्वाची आहे. आपण विविधतेतून एकता, म्हणजे बाहेरून किती कुणी प्रयत्न केला तरी आपलं काही वाकडं होऊ शकत नाही. पण या देशाचा इतिहास राहिला आहे की दरवाजा हा नेहमी आतून उघडला गेला आहे, मग तो जयचंद असो किंवा सूर्याजी पिसाळ असो. आणि आजही आपल्या देशामध्ये या जयचंद आणि या सूर्याजी पिसाळांसारख्या अवलादी आजही जिवंत आहेत की त्या ह्या बाहेरच्या लोकांसाठी आपले दरवाजे आतून कधीही उघडतील. धन्यवाद.